प्रज्ञा सुरेश गुडदे.
ओके, आणि आपला ऑफिसचं नाव आणि?
मी इथे सहाय्यक उद्यान विद्यावेत्ता या पदावर अखिल भारतीय संबंधित कंदपीक संशोधन योजना, मध्यवर्ती संशोधन केंद्र, वाकवली येथे कार्यरत आहे.
म्हणजे दापोली एरियामध्ये.
हां.
तर आपण हे ई बायोटेनमचं हे तुम्ही मॅग्नेटिक मॅट्रेस आणि आपलं वॉटर एनर्जी पॅड आणि ब्रेसलेट वापरता, तर तुम्हाला त्याचा काय काय फरक दिसतोय?
येस. सर, मला साधारण वापर करून एक महिना होतोय. तर मध्ये म्हणजे एक वर्षापासून हे कम्प्युटरवरती काम करून करून माझा राईट हँडला एक नेटवर्कचं, म्हणजे मी अमरावतीला जेव्हा माझ्या नेटिव्ह प्लेसला गेली तेव्हा मी तिथे स्कॅन वगैरे केलेलं, तर ते तिथे एक नसांचं जाळ झालंय, म्हणजे असं नेटवर्क फॉर्म झालेलं आहे आणि त्याच्यामुळे भरपूर त्याच्यामध्ये पेन व्हायचे.
हं, हं. ओके. हं.
पण जेव्हापासून मी हे वापरायला लागले, ई बायोटोरियमचे हे जे प्रोडक्ट्स आहेत, पाण्याचं हे झालं आणि मॅट्रेस आणि तो बँड, तर तेव्हापासून म्हणजे मला मध्यंतरी विसर पडलेला, पण म्हणजे ते दुखायचं नाही म्हणून विसर पडलेला, पण मध्येच मला आठवण झाली.
हां. आणि मॅट्रेस. हं. हां.
माझ्या मैत्रिणीला मी बोलली, अरे मी खूप दिवस झाले हाताची कंप्लेंट नाही केलेली आहे.
हं.
तर मग तेव्हा मला लक्षात आले की अरे हे कदाचित आपण हे जे वापरतो आहे ह्याच्यामुळे त्या हातामध्ये म्हणजे बरीच सुधारणा आहे, म्हणजे ऑलमोस्ट 80% सुधारणा मला झाली.
ओके. ओके. ओके, महिन्याभरात.
Yes.
तर नक्कीच तुम्ही समाजामध्ये आपण हे जर इतर लोकांनी हे वापरलं तर त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो.
नक्कीच नक्कीच फायदा होईल त्याचा.
ओके. तर तुम्ही काय सांगू शकता, ह्या ह्याची लोकांना गरज किती आहे किंवा तुम्ही ह्याबद्दल काय सांगू शकता?
डॉक्टर चौकेकरनी सांगितल्याप्रमाणे, त्यांनी आमच्या इथे ऑफिसमध्ये प्रशिक्षण घेतलेलं, तर त्यांनी जी पण पद्धतीने ते समजावून सांगितलं आहे त्याचा अवेअरनेस होणं गरजेचं आहे आणि ब्लड सर्क्युलेशन हा सगळ्यात इम्पॉर्टंट फॅक्टर आहे ह्युमन बॉडीचा, तो ह्याच्याने 100% क्लिअर होणार.
हं. हां. ओके.
तर Yes, definitely.
तर तुम्ही पूर्ण हॅपी आहात. धन्यवाद.